आलीच पुरी पलटण आलीच बोलाले. जायला तर.
काय झालं हो जवाई बुवा? काहून बा, काहून भांडून राहिले बापा?
अरे बा, मी कायले भांडून राहिलो? मी नाही भांडून राहिलो, तो मा साडा भांडून राहिला. लहान असून मलेच बोलून राहिला तो. असं केलं म्या, मा पोर मा लेकराले नेलं म्या, मा लेकरू आहे, मी कुठं बी नेऊ, काही बी करू, त्याला बोलायची काय गरज?
अरे बा जवई बुवा, तुमचं लेकरू होय बरोबर आहे, पण जोपर्यंत त्याच्या घरी आहे ना लेकरू तर जिम्मेदारी त्याची आहे, तर ते तर बोलतीनच. तुम्ही काय वाईट केलं तर?
कायच वाईट केलं म्या? एवढं काय होऊनच गेलो, काहीच नाही होत, कायच्यानं काहीच नाही होत. तुम्ही खेड्यातले खेडबोंगे राहिले म्हणून तुम्ही असे बोलता. रात्रीनं नेवा नाही लागत, असं नाही करायला लागत, तसं नाही. अरे कायच्यानंच काही होत नाही.
जवाई बुवा, हे बा, खेळातले खेळभोंगे म्हणू नका, तुमच्यापेक्षा जास्त अनुभव आम्हाला आहे. आम्ही बी शहरात जातो, माहित आहे कसे आहात तुम्ही तर, किती शहरात राहता आणि किती सादरे आहात. हा, शहरातले बी तुम्ही चांगले, आम्ही आमचे आमचे चांगले. आम्ही सतर्क राहतो, सावधान राहतो. हा, काही होण्याच्या पूर्वीच आम्ही सावधपणा बाळगतो, आम्ही जाणतो सगळं म्हणून. जवाई बुवा, हे पा, खेड न शहर याच्यात काही फरक राहिला नाही आता. खेड्यातले शिक्षण शिकतेच ना, शहरातले बी शिकतेच. आता शहरातले बी लोक शुद्ध बोलतेत ना, खेड्यातले बी शुद्धच बोलतेत. आता काही फरक नाही राहिला एवढा मोठा. आणि पहिलेही नव्हता, ते आपण पाडून ठेवला, माणसानं पाडला ते फरक. सगळे फरक जे आहे ना ते माणसानं पाडले, नाही तर कायच्यातच काही फरक नाही ना, खेड्यात ना शहरात ना जाती धर्मात, कायच्यातच फरक नाही आहे. माणूस एक आहे तो कुठेही राहून कोणत्याही जातीचा राहत हो, एकच राहीन. दोन माणसं एकच राहीन. खेड्यातलं आणि शहरातलं हे फरक पाडूच नका तुम्ही. जवाई बुवा, शिकले सवरले हा तुम्ही, पण त्याच्यातलं काहीच वाटत नाही तुम्ही शिकले हा म्हणून.
मला ज्ञान देऊच नका, जे म्या केलं ते बोलायची गरजच नाही. म्या काही एवढं वाईट केलं नाही, त्यांना मला बोलायला पाहिजे होतं नाही. आता मी चाललो, तसंही मी राहतच नाही होतो. आता इच्छा झाली होती जराशी जराशी झाली होती, राहावं म्हणलं. मामाजी मामीजी यांचा मी मान करतो, मान ठेवतो. हे म्हणले, आजी म्हणाली राय, म्हणून मी राहतच होतो. आता आजची रात्र मी राहतच होतो. पण आता जे मा साड्यानं केलं, लहान असून मला बोलला तो, अकल नाही म्हणते, ओकात नाही म्हणते माईवाली. आता मी राहतच नाही, आता मी राहतही नाही आणि कधी डबल इथं पाय पाऊल मी टाकणारच नाही. आनंदपुरात याच्या घरी मी कधीच येणार नाही. आता चाललो मी. अरे बा जवळ बुवा, तुम्ही डोकं थंड ठेवून विचार करा आणि असे एवढे तडतड होऊ नका. आजची रात्रभर राहून जा, एवढ्या रात्रीचे तुम्ही जाऊ नका. सांगतो, खरं सांगतो, चुपचाप राहा. जास्त बोलला तो बोलू द्या, मनावर घेऊ नका. बाबा काही गरज नाही त्याले थांबवायची, त्याची विनवणी करायची काही गरज नाही, त्याच्या पाया लागायची गरज नाही. जातेत ना ते, जाऊ द्या त्याले, जाऊ द्या. हो जातोच, राहतो काही तर राहतो काय, जातो मी आणि जाणारच होतो मी. राहावाले आलतोच नाही मी, मा पोरीले पावाले आलतो मी. जा ना बापू, तुम्ही जा, तुम्ही जा. जे केलं ना तुम्ही लय वाईट केलं तुम्ही. माझी बहीण किती रडली माहित आहे का तुम्हाला, किती रडली ते. एका आईपासून तुम्ही पोरगी दूर केली.
हे तुम्ही मोठं काम केलं, लय मोठं महान काम केलं बापू, तुम्ही लय मोठं महान काम केलं. जा तुम्ही जा. अरे बॉ, समजायला तयार नाही या, समजायला तयार नाही या. कोणत्या मातीच्या बनला आहे समजायला तयार नाही. मी का कायमच्या घेऊन गेलो होतो काय? आईपासून लेकरू दूर केलं म्हणून राहिला मुले, कायमच्या घेऊन गेलो होतो काय? जराशी मजाक केली बा, जराशी. तर जराशी मजाक बी नाही करू शकत. मा बायकोची, मा पोरीची, मा बायको संग मी मजाक केली, मा बायको संग मी मजाक बी नाही करू शकत. बापू मजाक थोडीशी असते, एवढी मोठी नसते. तुम्ही एकदम त्या रोडवर घेऊन गेले मा भाषीले, एवढी मोठी मजाक करायची असते काय? तुम्हाला मजाक करायचीच होती तर घराच्या बाहेर आणते, मग बातच अंदर चालले जाते का बा मजाक केली.
हा जवाई बुवा बरोबर बोलते पोरग. हा पोरग बरोबर बोलते. तुम्हाला मजाक करायचीच होती तर थोडीशी करते. एवढी मोठी मजाक करायची काय गरज होती? एवढी मोठी मजाक नाही बरी वाटत जवाई बुवा. लेकरू लहान आहे सध्या, एवढी मोठी रिस्क घेणं बरोबर नाही. तुम्ही म्हणता नाही होत नाही होत, पण होऊनच गेलं तर मग काय कराल? हा लेकराचं आताच चांगले ना मगच वाईट. हा लेकराचं काही सांगता येत नाही. जमतेम 1.5 महिन्याचं लेकरू ते. जवाई बुवा बरोबर आहे. ते 1.5 महिन्याचंच लेकरून हवा चालू आहे, हवा लागली, नाका तोंडात हवा घुसली आणि सर्दी खोकलात झाला तर मग काय करान? आणि आताचा सर्दी खोकला व्हायरल घुमून राहिला, सगळं सगळं व्हायरलचे सर्दी खोकले होऊन राहिले, साऱ्या लोकायले सलाईना लागून राहिल्या. हा आणि लहानशा पोरीले लहानशा लेकराले झालं तर काय करान तुम्ही जवाई बुवा? एक विचार करा तुम्ही, तुमची चुकी मान्य करा. ते पोरग बरोबर बोलून राहिलं ते.
झालं, झाली माई चुकी, झाली माई चुकी, झाली बा माई चुकी. बस एवढंच ऐकायचं होतं, ऐकलं बरं, चाललो मी आता.
अरे बा जवाई बुवा, असे रागावून जाऊ नका बा तुम्ही, रातभर थांबून जा, असे राग राग करू नका.
रातभर थांबून जा जवाई बुवा, रातभर, उद्या सकाळ उठून जा. जवाई, जवाई बुवा, जवाई बुवा थांबा.
अरे बाबा जवाई जवाई जवाई. सरपंच भाऊ, कमला बिलकुल टेन्शन नका घेऊ. तो गेला ना, जेवढा तन तन गेला ना तेवढा शांतपणे येईन तो. मनीषाले आणि त्याच्या पोरीला घेवाले येईन तो. तुम्ही टेन्शन बिलकुल घेऊ नका. तो सोडत नाही मनीषाला, एवढं समजून घ्या तुम्ही. बस फक्त टनी आहे त्याच्यामध्ये, एवढं समजून घ्या. तुमच्या जवळमध्ये टनी आहे, टेटरपणा आहे. मनीषाले सोडायची हिंमत नाही त्याच्यामध्ये, सोडत नाही तो. जसा गेला ना तो तर तर तसाच राहू द्या त्याला, जसा फुगून गेला ना तसाच फुगून राहू द्या. तुम्ही बिलकुल फोन करू नका का त्याला फोडायची कोशिश करू नका. तुम्ही शांत राहा बिलकुल आणि टेन्शन बिलकुल घेऊ नका. तो मनीषाला सोडत नाही, गॅरंटीने सांगतो मी. नाही सरपंच भाऊ, कमला हे पा, तुम्ही त्याला फोन नको करा, पण त्याच्या मागं त्याचे मायबाप आहे. मायबापाला फोन करून तुम्ही सांगा, त्याच्यावाल्या जवायाच्या मायबापाला फोन करून सांगा का जवायानं असं असं केलं ना, अशानं असं झालं, तुम्ही त्याला सांगून द्या. कारण जवाई इकून जाईन, माय विचारन काय झालं रे बाबू, जवाई होतं नव्हतं कायचं काही दोन चार गोष्टी जास्तच सांगून देईन, अजून त्याच्या मनात शंका निर्माण होईल. म्हणून म्हणतो सरपंच भाऊ, तुम्ही स्वतः भाऊले फोन कर जा आणि त्याले तुम्ही सगळी हकीकत झालेली सांगून दे जा. मग ते निर्णय त्याच्या हातावर काय ते करते. न इंदिरानं म्हटलं तसं बरोबर आहे, तो मनीषाला सोडू शकत नाही आणि त्याचे मायबाप बी त्याला सोडू देणार नाही, एवढी गोष्ट खरी.
अहो, कसे सोडणार आहे व? आता पोरगी झाली, लेकरू आहे, लेकरू नसलं तर सोडून बी दिलं तर काही फरक नाही पडत. हा, पण लेकरू असल्यावर सोडणं काही सोपी गोष्ट नाही. आता माईचीच गोष्ट धर, मैसून 3-4 वर्षाच्या पहिले रागा रागानं गेली होती. हा, लहानशा लेकराला टाकून गेली होती. म्या त्याला मोठं केलं आणि मोठं झाल्यावर माय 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 करायला लागलं आणि शेवटी आम्ही सगळे गेलो आणि तिला म्हणून आणलं ना आली ते. असं होते. आणि जर हे लेकरू नाही राहिलं असतं तर गेलो असतो का आम्ही तिले मनवाले आणि तिले आणाले? नाही गेलो असतो, रिश्ताच खतम झाला असता. म्हणून म्हणतो लेकरू झाल्यावर रिश्ता खतम होऊ शकतच नाही बिलकुल. लेकरू झाल्यावर तर रिश्ता अजून पक्का होते. म्हणून म्हणतो का सरपंच भाऊ, कमला, तुम्ही बिलकुल घाबरू नका. तो जवळ गेला ना फुगून त्याला जाऊ द्या, तो काहीच करू शकत नाही आणि तुमच्या पोरीले तो दुःख बी देऊ शकत नाही.
कायच्या दिन तो दुःख. हा, एवढी बेकार आहे का मनीषा? हा, दुःख देवाजोगती करते बी काय ते. किती सादरी पोरगी आहे, किती वळणावर आहे आणि किती शांत आहे. नाही तर पोरी बारी काय चरक चरक बोलते. हा, किती चांगली त्याले भेटली सून भेटली त्या घराले आणि त्या जवायले एवढी चांगली बायको भेटली, पण त्याला किंमत नाही. हा, तनी दाखवते इथं.
तसंच राहते बाई मुन्नी, चांगलं भेटलं ना त्याले कदर नसते आणि ज्या व्यक्तीला चांगलं नाही भेटत ना तो झुरते. आणि मनीषाला समजावून दे जा, तिले काळजी करू नका म्हणा, नाही तर आता डिलिव्हरीचा अंग आहे, पहिलेच तिथं सीझर झाला आहे, रडू रडू हालत खराब करन. तिले सांगून दे जा का तू चिंता नको करू म्हणून, आम्ही हाव म्हणा, तुम्ही दिलासा दे जा तिले, आम्ही हाव म्हणा तुझ्या पाठीशी, तुझ्या मायबाप, असं म्हण जा.
हो, आम्हाला टेन्शन तर नाही म्हणा. आमच्या पोरीले टाकलंही ना त्यानं, सोडूनही दिलं ना तर काही फरक नाही पडत. आणि समोर तो असाच असा असाच असा वागला ना जवळ, मी स्वतः म्हणन मा पोरीले सोड चिठ्ठी दे म्हणन त्याले, मी वागवतो म्हणून तुले, बसून तुले चारतो म्हणून, त्या पोरीले चारतो म्हणून स्वतः म्हणन. एवढी हिंमत आहे मा मंदी मा पोरीले बसून चाराची. एकुलती एक पोरगी आहे माई.
चला आता आम्ही जातो बा आमच्या घरी. इकडे हे आली सांगत बाबा मुन्नी काहीतरी मोठ्या मोठ्यानं बोलून राहिले म्हणे, जवळ इथं आलो बाबा जरासं बोलाले. नाही चांगलंच झालं तुम्ही सगळे आले आता, चांगलंच झालं. त्या जवायले बी तर दिसतेच ना गावात बी कशी एक्की आहे म्हणून आमची. हा, तर चांगलंच झालं तुम्ही आले तर. अजून नाही आलं बाई पोरग, 10-12 वाजून गेले तरी बापा. हा, राहिला का काय तर फोन बी नाही केला. अम्मा तुम्ही झोपलेच नाही का हो?
झोपलो होतो मी. तुझ्या आवाज आला इकडे खटपट खटपट काय करून राहिली तू रात्री 12 वाजता? तुला झोप नाही लागून राहिली काय?
झोप कशी लागन मग, पोरग नाही आलं अजून ना. तुम्ही बरे झोपता बापा, झोपा तुम्ही, मी त्याची वाट पाहून राहिली.
सासरवाडीला गेला तर राहील आता रातभर. तू कायले वाट पाहून राहिली त्याची? आता 12 वाजता इथं टाइम आहे का येवाचा? राहिला असन तो रातभर, उद्या सकाळी येईन. एवढी चिंता करू नको. पोरग मोठा आहे, समजदार आहे, लहानसा नाही आहे. झोपून जाय.
मोठं आहे म्हणून तर चिंता करून राहिली बापा, लहानचं राहिलं असतं ना तर मा ओट्यात राहिलं असतं.
सासूरवाडीला गेला म्हणतो ना, न मग राहीन ना रातभर. काय लय एवढी चिंता वाट पाहून राहिली?
अहो नाही राहत म्हणे तो, नाही राहत म्हणे. मी तरी म्हणली त्याले राहून जाजो बाबू, उद्या सकाळी येजो म्हटलं. नाही आई म्हणे, मी राहतच नाही म्हणे, मी मा पोरीले पाहीन म्हणे ना, तसाच वापस येऊन जाईन म्हणे. 10 वाजेपर्यंत मी घरी येतो म्हणे. आता 12 वाजून गेले, अजून नाही आला घरी. मग चिंता तर लागणच. फोनही नाही केला.
तू कर ना मग फोन, विचारून घे त्याले, येतो का राहतो विचार.
अहो मले फोन लावला असता तर मी कैचा केला असता बापा. मले फोन लावता येते काय?
आठ महावीन तर इथंच तर सगळं वाया गेलं. अहो बुढे, किती वेळा तुले शिकवलं म्या, पाय असं फोन लावा लागते. हा, तू शिकतच नाही, तू शिकतच नाही. आणि एखाद्या वेळा मी घरी नसलो तर मग काय करशील? रातभर जागशील काय? हा.
अहो मा डोक्यातच नाही बसत बापा, ते काय होय ना काय नाही तर. तुम्ही लावा बरं फोन, विचारून घ्या त्याला येते का राहायला तर.
थांब आता लावतो.
आला वाटते, आला वाटते, थांबा, लावू नका फोन, आला वाटते, थांबा.
एवढा रातचा कायले तरी आला या पोरगा, राहून जाता तिथंच तो.
आला काय रे अर्जुन, लय उशीर लागला रे, राहून जाता मग एवढ्या उशिरा काय आला? 12 वाजून गेले ना घटाईत.
आई, ते रावाजोगतं घर आहे का ते? रावाजोगतं आहे का ते घर? तिथं राहिलो असतो मी. येऊन गेलो मी निघून, 12 वाजे ना, 1 वाजे ना.
काहून रे, काय झालं? आई एवढ्या तोऱ्यात आला बापा तू, काहून? कोणी काय बोललं काय?
आई मा साडा लहान आहे तो, मापेक्षा लहान आहे. मले टोरो टोरो बोलला, अक्कल नाही म्हणे तुम्हाला, असं तसं बोलला मले. त्याला शोभलं काय मले असं बोलणं? मी त्याच्या घरी पाहुणा होतो ना, त्याच्या घरी जाऊन मला त्यानं बोलला. काऊन काऊन बोलला तो तुले? हं?
हो ना, एवढे समजत नाही का बापा त्या लोकायले, जवळ संग कसं बोला लागते, काय बोला लागते? आणि जास्तच गावच्याच लोक दिसते मले तर. मग कायच्यासाठी बोलला तो तुले सांग? तो सासू सासरे बी बोलले काय?
नाही, ते नाही बोलले, पोरगाच बोलला. अजून त्याची आजी बोलली. अन मग गावातल्या बायका आल्या, त्या बोलल्या.
काहून पण कायच्यासाठी बोलले तुले? हा.
आई जाऊ दे, राहू दे, त्या लोकांची माणुसकीच नाही त्याच्यामध्ये, त्या लोकांच्या मध्ये माणुसकीच नाही, चांगलेच लोक नाही. जाऊ दे, सर तिकडे मी येऊन गेलो तन तन ठेवा म्हणलं तू तुमच्याच पाशी तुमच्या पोरीले, तुमच्या नातीनले. चाललो म्हणलं मी, येऊन गेलो मी. तर माई पोरगी मोठी झाली म्हणजे मी मा पोरीले घेऊन येईन.
अरे अरे अरे, एवढं एवढं एवढा एवढा भार गेला काय? काय झालं? कायच्यासाठी बोलले सांगतो खरे?
अर्जुन थांब थांब, काय आहे ते बोलले सांग पहिले, स्पष्ट सांग मले, कायच्यासाठी बोलले ते तुले? एवढं काही नाही झालं होतं बाबा. अतिचायने लोक आहे ते, अतिचायने म्हणजे जास्त अडाणीच लोक आहे, अडाणीच लोक आहे ते.
अरे सांगशील तर खरी, कायच्यासाठी बोलले तुले? तू बोलला असन मग तन तन येऊन गेला असन.
हो, मी येऊन गेलो, मी तन तन येऊन गेलो मी. नाही ऐकलो कोणाच्या. कायच्यासाठी बोलले सांग. अय्यप्पा, मी गेलो महापोरीले घेतलो आणि बाहेर नेलो फिराले. महापोरी संग मी गोष्टी करू लागलो, तिले खेळवलो, तिले पाहिलो ना, मग घरी आलो.
घरी आलो, कोणीच नाही बोललो, कोणीच नाही बोललो, बसलो गोष्टी करत होतो. मग आला मासाडा, बोलायला लागला डायरेक्ट आला आणि बोलायलाच लागला डायरेक्ट.
असं एवढूशासाठी एवढं बोलायला लागलं का तो?
हो, डायरेक्ट आला ना बोलायलाच लागला. मा भाषीले काऊन नेलो, मा भाषीले काऊन नेलो. मी म्हणलो माय तू भाषी माय पोरगी होय म्हटलं, माय लेकरू आहे, मी नेऊन तर नाही म्हणे मा घरी आहे तोपर्यंत माय भाषी आहे. ठेव म्हणलं मग घरी त्या बहिणीले येऊन गेलो मी.
जास्तच दिसते मग एवढूशासाठी एवढं बोलणं तर.
चला टेन्शन नको घेऊ, झोपा, झोपू द्या मला, थकलो मी. हो जाय झोप तू जाय.
लावा ना आता, लावा ना फोन आता, वाजले ना 9, उठले असन ते. लावा बरं, ही वायरलेस लावा फोन.
फोन लावायची इच्छा नाही होऊन राहिली माहित. काय म्हणू फोन लावून, काय म्हणू मी, काय म्हणू? माफ करून द्या मापोराले, माफ करून द्या असं म्हणू काय फोन लावून?
आ तुम्ही काहीच नको बोला, फक्त फोन लावा आणि हालचाल कसं काय आहे हे ते विचारा फक्त. माफ करून द्या काय काय आपल्या पोराचं चुकलं काय, माफ करून द्या म्हणून.
आणि मग फोनही लावत नाही मी, हट, काही गरज नाही मला फोन लावायची, मी फोनही लावत नाही काहीच नाही, जाऊ दे तिकडे, होय तिकडे फोन नाही लावत ना काही नाही. जवायाचं चुकलं काय नेवाले नेवाले पाहिजे होतं, नेवाची काही गरज होती? साऱ्या गावामध्ये गावामध्ये बो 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 केली सगळी, मी नाही फोन करत, जाऊ दे एक तिकडे. त्याला गरज आहे महापोरीची, महापोरीले त्याची गरज नाही.
अमाय असं कसं बोलता हो तुम्ही? आता त्याले गरज आहे आपल्या पोरीची, तर आपल्या पोरीले बी त्याची गरज आहेच ना, का दुसरा नवरा करून देता का पोरीले? हं?
कमला यपाय तुले काही नाही समजत, तू आहे दीड शायनी, तू चुप राह. मी कायले फोन करू, मी कायले फोन करू म्हटलं, मी नाही फोन करत.
अहो तिकडलं पेटलं तर आपल्याला इजवा लागते. हं? इजवा लागते, पेटवल्याले अजून पेटवान तुम्ही तर काय होईन, त्या लेकराची जिंदगी खराब होते. मनीषाले तर काय आपल्या पोरीले भेटून जाईन, पण त्या लेकराले बाप भेटन काय? त्याची त्या पोरीची जिंदगी खराब होईन ना हो, म्हणून म्हणतो मी करा फोन करा. फोन केल्यानं काही आपण लहान नाही होऊन गेलो.
कमला मी कायच्यात फोन करू, कायच्यात फोन करू मी, काय म्हणू?
तुम्ही काहीच नको म्हणा, तुम्ही काहीच नको म्हणा, फक्त फोन करा आणि हालचाल विचारा. समोरून तेच बोलतील तर मग त्याचं उत्तर द्या तुम्ही.
म्हणजे इथं खाली पिली बसला हो मी उत्तर देवाले.
घ्या फोन, घ्या फोन, उचला.
अरे
काहून कोणाचा फोन आहे?
हिवायाचा तिकूनच फोन, हिवायाचाच फोन आला.
उचला उचला, बोला बोला, काय म्हणते तर बोला.
हो उचलतो ना. हॅलो, हा हॅलो सरपंच भाऊ, कसे काय आहे? झाला चहा पाणी नाश्ता? हो झाला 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 सगळं चहा पाणी नाश्ता झाला झाला. हो आता तयारीत होतो बा, आता ग्रामपंचायतीत जातो होतो. हा बरं बरं, म्हटलं काल काय प्रकार घडला? पोरग मोठं तानानं रागात आला बा घरी अर्जुन. तुमच्या घरी काही प्रकार घडला म्हणते?
प्रकार कायचा घडला भाऊ? तुमच्या पोराची पोट्टमशाही कळत नाही ना, काही उमजत नाही. म्हणजे म्हणजे काय? जवायाचं वागणं म्हणजे पोट्ट्या बट्ट्यावानी, जसं मनात आलं तसं करणं, जसं दिमागात आलं तसं करणं, जसं वाटलं तसं बोलणं, काही काही करणं, विचार करणं नाही, काही नाही, बस आपलं जे वाटलं ते करणं. आता त्याला जे वाटन ते तर तो करणच. हा, शेवटी तो बी माणूस आहे. कितीक विचार करत करून करून कितीक विचार करन तो. हो बरोबर आहे, कितीक विचार करण तेही बरोबर आहे, विचार करणं बी बरोबर नाही, पण विचार करा बी लागते कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी. त्या लेकरू लहान आहे, लेकरू लहान आहे आणि जवई संध्याकाळी किती वाजले होते? संध्याकाळचे 7:30 वाजले होते. 7:30 वाजता जवई आपल्या घरून इष्टान किती दूर आहे? हो दूर आहे ना, काहून मग जवई माया जवई संध्याकाळी 7 वाजता ढोरं वासरं येवाचा टाइम राहते, देवाधर्माचा टाइम राहते, त्या टायमात अंधार पडला होता, त्या टायमात लहानशा लेकराले घेऊन त्रिशाले घेऊन इष्टानावर गेले होते, तिथं बसले होते. हे बरोबर आहे का भाऊ, तुम्ही सांगा. नाही हे बरोबर नाही बाबा, अर्जुननं सांगितलं पण एवढं नाही सांगितलं का रातच्यानं मी संध्याकाळच्या टायमाला गेलो होतो लेकराले घेऊन म्हणून. म्हणून तुम्हाला फोन लावून मी पाहिला बा का हे असं राहते का, असं तसं बोलत होतो. नाही नाही भाऊ, काहीच बोलायची गरज नाही. तुम्ही जे आहे ना ते जवायला समजावा, तुम्ही जवायला समजावा. आता एका लेकराचे बाप झाले, थोडंसं माणुसकीनं वागायचं त्यांना थोडं समजावा, थोडीशी माणुसकी शिकवा त्यांना. अरे तसं काही नाही भाऊ, माणुसकीच आहे ते, थोडंसं वागणं वयच काय आहे पोराचं, तर वागणं होऊन जाते थोडंसं तसं. तुम्ही समजून घ्या, समजून घ्या तुम्ही. आणि काय आता कधी आणून देता मग सुनीले नातीनले कधी आणून देता? आम्ही कायले आणून देऊ, तुम्ही या ना घेऊन जा, तुमची सून होय तुमची नातीन होय, तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा आम्ही पाठवायला तयार आहोत. हां बरं बरं ठीक आहे, पाहतो मग आम्ही. हां चला भाऊ मग ठेवतो. हो ठेवा ठेवा ठेवा.
काहून व काय झालं? तुम्ही चांगले बोलतो म्हणत होते ना, काहीच नाही बोलले.
आपल्याच पोराची गलती आहे ना, काय बोलू. तर संध्याकाळच्या टायमाला काय लेकराला बाहेर नेवाची गरज होती या इष्टानावर? मग याचीच तर गलती आहे, मग काय त्याला बोलून फायदा. बरं झालं शांते, आपल्याला पोरगी नाही.
काहून? मला तर पाहिजे होती बाई पोरगी, पण काय करू झालीच नाही. <laughs> तुम्ही काहून म्हणता का पोरगी नाही, बरं झालं पोरगी नाही? काहून? पोरी तर पाहिजे, पोरी जिथली माया तर पोराले नाही लागत. हं? पोरग एवढी माया नाही करत जेवढी माया पोरगी करते. मला तर पाहिजे होती बा पोरगी.
नाही असाच कमलाच्या जवयावानी जवई निघला असता तर मग डोक्याला ताप राहिला असता ना.
जवाईच म्हणता सून सून खराब निघली तर तेव्हाही तर डोक्याला तापच आहे. ते तरी बरं आहे का आपली सून चांगली निघली? हा, आणि आपली सून बी खराब राहिली असती, पोराला घेऊन एकट एकट गेली असती, नाही पाहिजे तुये मायबाप मला अलग राहायचं आहे असं तसं म्हणलं असतं तर मग काय केलं असतं तुम्ही सांगा?
हो इचिन माय भिन तेही आहे.
जवई तरी टनटन होईल बोलन, पण आपल्या पोरीला घेऊन चांगलाच राहते. हा, दुःख असलं ना तर पोरगी स्वतःच जात नाही त्याच्यापाशी, दुःख नसलं ना तर पोरगी जाते. आणि सून सून तर आपल्यालाही दुःख देल, सुनीनं तर आपल्यालाही दुःख दिलं असतं, मग आपलं पोरगं घेऊन गेली असते आपल्यापासून. पोरी तर शेवटी दुसऱ्याच घरी जाते.
हो शांती, ते आहे म्हणा, पोरग पोरगी एक समान एक समानच आहे, पोरग असो का पोरगी असो.
हो, तसंही म्हटलं तर चालते. आता पोरी दूर राहते म्हणून माया करते, मया करते, आणि जवळ राहिल्या तर तेही नाही करत.
बरं राहू दे, त्या गोष्टीच सोड, कोणाला राग येईन, जाऊ दे ते. बरं कायची भाजी बनवतो?
आता मी न पा कायची भाजी बनवून राहिली आज, आता स्पेशलच भाजी बनवून राहिली मी आता.
अरे बापरे, आज स्पेशल भाजी कोणती बटी?
हे पा, म्या कनी रात्रीच सैगे मूंग, सैगे हरभरे आणि आपलं काय म्हणते ते सैगे सोयाबीन, हे जे सगळं सगळं सोयगे उडद, हे जे सगळं सैग सैग आहे ना, हे सगळं मुरू टाकून ठेवलं आणि त्याची आता मस्त उसळ बनवतो आणि तेच उसळ खाऊ नाश्त्यामध्ये आणि तेच उसळ पोळी संग बी खाऊ. आज तेच खावायचं आहे आज आता आपल्याला कडधान्य.
अब ते बरं आहे, नाश्त्यात बरं आहे, पण जेवणात बी काही रस्स्याची, काही आलू गिलूची, काही गोबी गिबी काही बनव.
अह नाही नाही, आज मी दुसरी भाजी तुम्हाला चारणार नाही ना, मी खाणार नाही, कारण आज जागतिक कडधान्य दिवस आहे. आज कडधान्य खाल्लं पाहिजे. हं? किती पौष्टिक राहते, किती प्रोटीन्स राहते कडधान्यामध्ये. हिरव्या भाज्या तर खाल्ल्याच पाहिजे, पण त्याच्याच बरोबर कडधान्य बी खाल्ले पाहिजे. म्हणून आज कडधान्य लोकांना खाल्लं पाहिजे, याच्यासाठी आज जागतिक कडधान्य दिवस म्हणून साजरा केला जातो आज. म्हणून आज मी आता कडधान्यच खाईन दिवसभर रातपर्यंत. हो, काय म्हणतो, कडधान्य खा, नुसतं हिरव्या भाज्या खाऊन चालणार नाही, तर कडधान्य बी खा, डाळ बी खा, त्याच्यात बी खूप पौष्टिक पौष्टिक प्रथिने राहते, ताकद येते, तेही खा. ठीक आहे, चला मग आता चॅनलला सबस्क्राईब करा कडधान्य खाऊन, हा, आणि व्हिडिओला लाईक करा हिरव्या भाजीपाल्या खाऊन, आणि व्हिडिओला शेअर करा पाणी पिऊन, पाणी भरपूर प्या. चला मग भेटू आता उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.